शुभ सकाळ सर्वांना. तर झाली आहे माझी सकाळची सुरुवात. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि माझी सकाळची आंघोळ वगैरे झाली, झाडझूड झाली आणि आता चालली आहे देवपूजा. तर आता इथं मी आधी देव न्हाणून घेते, कारण उशिरा पण देव न्हाणले का मग परत खूप टाईम होऊन जातो. त्याच्यामुळे पहिले आंघोळ केल्यावर देवपूजा करून घेते, कारण सासूबाईच करते जास्त करून, कारण मीच त्यांना देवपूजा रोज करायला लावते. पण मग त्या गावाला गेल्या आहे, त्यामुळं मग लवकर उठून पहिले मी देवांचं आवरून घेते आणि मग त्याच्यानंतर जे काम आहे ते दिवसाचे चालू ठेवते. तर इथं माझी झाली देवपूजा आणि बघू शकता मी फुलांची रांगोळी काढली. रांगोळी संपली होती त्यामुळं मी दोन आठ दिवसापासून रांगोळी पण नाही काढली. तर फुलांनी छान अशी सजावट केली आहे आणि महाराजांना मोगऱ्याची फुलं खूप आवडतात, त्याच्यामुळं मस्त दारापुढं मोठं झाड आहे, ते छान फुलं असतात. आणि सर्व आवरनंतर देवपूजा झाल्यावर तुळशीला पाणी घालायला आले. आणि आता बघा भक्ती कशी मध्ये मध्ये येऊ राहिली, म्हणते आई मी व्हिडिओ काढते, मी व्हिडिओ काढते, पण स्वतःच व्हिडिओमध्ये येऊ राहिली. आणि मस्त मला सांगायची आई थोडी मागं जाय, चालेल तिची बडबड काहीतरी. बघा मस्त उभी आहे आणि मज्जा बघू राहिली. तिची आंघोळ बाकी आहे अजून, कारण तिला मी थोडी सर्दी असल्यामुळे थोडी उशिराच आंघोळ घालून राहिले. सकाळी खूप वारं असतं. तर इथं आता मी आज केली भोपळ्याची भाजी आणि मला आहे मंगळवार उपवास, तर मी करते मला खिचडी. साबुदाणा रात्री भिजत टाकला होता, मस्त मऊ असा भिजला होता. मग मला मी केली साबुदाण्याची खिचडी आणि बाकीच्यांना केली भोपळ्याची भाजी आणि चटणी. तर आता आम्ही जेवण वगैरे करून मग आम्हाला मळ्यात जायचं आहे. तर आज मळ्यामध्ये काय हुंड्या तुनायच्या, ज्या म्हणजे ज्या खराब हुंड्या आहे त्या त्याच्या शेजारी चांगल्या हुंड्या तुनून द्यायच्या, कारण काही हुंड्या वाळून गेल्या आहे, काही वरती लावल्या गेल्या आहे, त्याच्यामुळं त्या हुंड्यांना जीव भेटला नाही काहींना. मग त्याच्यामुळे आता हुंड्या तुनायच्या आणि ज्या राहिलेल्या होत्या दाबायच्या हुंड्या ते पण काम आम्हाला आज करायचं आहे. तर जेवढं किरकोळ काम आहे शक्य होईल तेवढं पटपट पाऊस यायच्या.
तर आता बघा आलो आम्ही वावरामध्ये, घरी सगळं आवरून आले. आणि या ज्या हुंड्या दिसत आहे ना, तर आता आम्हाला याच्या शेजारी हुंड्या तुनायच्या आहे. ज्यांना ज्याला डोळ म्हणजे डोळ नाही फुटलेले किंवा वाळून गेलेल्या, सुकलेल्या, पत्ती गळालेल्या हुंड्या अशा प्रकारे ज्या आहे तिथं हुंड्या तुनायच्या. आणि जिथं शक्यतो पातळ जागा तिथं पण हुंडी तुनून द्यायची, कारण खूप उशिरा तुनली का हुंडी मग ती सायवडून जाते, म्हणजे ती हुंडी जीव धरत नाही. त्याच्यामुळे छोटा असतानाच रोपं हुंड्या लगेच आम्हाला तुनून द्यायच्या. तर दोन तीन बाया पण आलेल्या होत्या, कारण बाकीचे पण थोडेसे कामं होते. आणि गुलाब म्हणला ना तर माणसंच लागत्या कामाला, दोघांना काही एवढं वतडत नाही, कारण मिस्टरांना थोडं आडवं तिडवं काम असतं पाईपाचे याचं त्याचं, त्याच्यामुळे त्यांचा हात काही अशा कामांना लागत नाही. तर मीच त्या बायांसोबत राहते दिवसभर आणि जे एवढे काम होईल तेवढे पटपट त्यांच्याकडनं करते आणि स्वतः पण आपण बी करायचे. तर दिवसभर आता आम्ही इथं उन्हामध्येच आम्हाला आज हुंड्या तुनायच्या आहे. तर आम्ही चौघीजणी बाया आहे, तर एक बाई खड्डे खंदल आणि एक बाई लगेच मागं हुंड्या तुनल. तर मी खड्डे खणू राहिले आणि जिथं खड्डा आहे तिथंच मग ती हुंडी तुनल्या जाते. तर वाफ भरलेली मस्तपैकी, ड्रीप पडले त्याच्यामुळे थोडंसं मऊ आहे, खंदायला पण मग सोपं जातं, चांगलं वाटतं. तर आता एकांतरनी गुलाबाची लागवड पूर्ण झाली आहे आणि ज्या हुंड्या तुनायच्या तर आम्ही आता सकाळपासून त्या हुंड्या तुनत होतो. इथं ज्या दिसते ज्या मरलेल्या हुंड्या, ज्या डायबॅकच्या हुंड्या, ज्या खराब हुंड्या त्या पण तुनले. म्हणजे आता पूर्णपणे वावर तुनलंय. तर आता व्यवस्थित त्याच्यावर फक्त लक्ष द्यायचं, त्याला खाणं, पावडरी, ड्रीप, त्याची काळजी घ्यायची. तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि आता मला वावर तुनायला उशीर झाला तिकडच्या मळ्यातून, कारण रोजाने बाया होत्या, मला दिवसभर त्यांच्यासोबत थांबायला लागलं आणि मी पण त्यांच्यासोबतच काम केलं दिवसभर. आणि संध्याकाळची घरी आल्यानंतर झाडझूड वगैरे झाली, देवपूजा झाली, धुणं वगैरे लावलं. आता फक्त स्वयंपाक करायचा आहे. तर आता मला करायची आहे खीरपुरी. तर चला मी आता खीरपुरी करते पटपट. आता मी गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये तेल, जिरे आणि मीठ टाकून म मस्त मळून घेते आणि पुऱ्यांच्या पिठाची तयारी चालू आहे माझीवाली. आणि भक्ती चालली खेळायचं काम. बघा मस्त आज दोन शेंड्या घातले. तुला पुऱ्या खायच्या ना बाई? हां, खीरपुरी खायची ना? हां, खीर तर माय पोरं खाती नाही, फक्त पुरी खात्या. तिला बघा नवीन डब्बा आणलेला आहे मस्त. आणि तिला शाळेत जायची खूप हौस आहे, पण ती अजून छोटी ना, तिला अजून शाळेत घेणार नाहीये. पण आता अंगणवाडी चालू झाली का मस्त परत पहिल्यासारखी अंगणवाडी जाशील ना बाई तू? आणि डब्याला काय देऊ तुला बाई?
भाजी.
भाजी पोळी खायची हा ना?
आणि पोळी आणि भाजी.
हा हा, तिला भाजी आणि पोळीच आवडते.
पोळी.
अजून काय लागतं?
फुंदर.
फुलवर. हा, तिला फुलवरची भाजी लय आवडती, कारण आम्ही रोज जरी केली तरी तिला कोरडी भाजी खूप आवडती. एवढ्यात नाही केली मी, कारण पावसाच्या फुलवर एवढा खास येऊन नाही राहिला, त्याच्यामुळे पोरांची पोटं वगैरे दुखत्या, मग मी त्याच्यामुळं फुलवरची भाजी नाही केलेली. तर बघा आता भक्तीचा मस्त तिने डब्बा, बाबांनी तिला डब्बा आणलाय, कशावर तरी फ्री भेटला, पण मग तिला तेच आवडतोय का माझा डब्बा, सारखी घेऊन हिंडती गळ्यामध्ये.
मोबाईलचं कार्ड.
हा, मोबाईलच्या कार्डवर हा डबा फ्री भेटलेला आहे. आणि चला आता मी खीर पुऱ्या करते मस्तपैकी आणि मग मस्त मस्त नैवेद्य दाखवू आपण महाराजांना, मग आपण जेवण करू. हा, नैवेद्य दाखवायचं ना तुझ्या हाताने. हा, बघते आता मस्त नैवेद्य दाखवू. स्वयंपाक झाला आता बघत राहा व्हिडिओ स्किप न करता. दोघं दर्शन करा राहा उभे हरिपाठाला, चला पटकन.
वन वन टू दो.
हम्म. हा करा दर्शन, राहा तुम्ही हरिपाठ करा. आता आजी येईल. हा बसून नाही उभे.
बस. नाही आई कोणी काय
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
उलट नाही.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवून या, तुळशी हर गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकल कुंडल तरपती सवनी, कंठी कस्तू म्हणे विराजित. तुका म्हणे माझे हेचे सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीन. हरिमुखे म्हण हरिमुखे म्हण, पुण्याची गणना कोण करी. तर पोरांनी आज मा हरिपाठ केला. म्हणजे मी रोज मोबाईलमध्ये हरिपाठ लावून देते आणि स्वयंपाक करताना रोज ऐकते पण आणि म्हणते पण. पण आज मोबाईल व्हिडिओ काढत होते पुऱ्यांचा आणि तो म्हटलं चला पोरांना म्हटले आज आपण तोंडानेच हरिपाठ म्हणू. तर पोरं उभे राहिले होते हरिपाठ करायला आणि तर पोरांना पण सवय लागून जाते मग देवाचं नाम घेतल्याने. आणि बघा आता इथं माझ्या मस्त मऊ मऊ पुऱ्या शिजल्या आहे आणि खीर पण तयार झाली. तर आता मस्त महाराजांना नैवेद्य दाखवू आणि मग उपवास सोडू, कारण आता मला होता मंगळवार, उपवास असल्यामुळं मग थोडंसं गोडधोडच केलं. म्हटलं चला खीरपुरीचा नैवेद्य पण दाखवू आणि पोरं पण खाते हौशेने पुरी. तर त्यांना पुरी आवडत नाही, मग मी त्यांच्यासाठी थोडीशी बटाट्याची चटणी करणार आहे. तर अजून ती करायची बाकी होती, पण म्हटलं चला आधी खीरपुरीचा देवाला नैवेद्य दाखवून द्या, तोपर्यंत मी चटणी करते इकडं. आणि आमचे जेवणं वगैरे सगळ्यांचे झाले आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळचे भांडे. तर बघा असे रात्रीचा वेळ होऊन जातो, खूप टाईम होऊन जातो रोज आवरायला. पण मग चला आपल्या रोजचं रुटीन तर तुमच्यापर्यंत शेअर करायला लागतात.
तर इथंच आता व्हिडिओची एंड करते. परत उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटेल, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत शेअर करत जाईल. Bye bye.